येस, काय पाहिजे? हा भाऊ परेल बिरेल जातो आणि रात्री झोपताना याचं छातीत दुखतं आणि मग हा थोड्या वेळात.
चक्रीवादळ.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर थंबनेल बघून तुम्ही समजले असेल आज आपला मेंटेनन्स दिवस आहे, म्हणजेच 2025ची तयारी बाप्पाच्या आगमनासाठी. आता आपण आलोय स्पंज आणायला. हे बघा बेसचे विक्या भाऊ आपल्या बसलेला आहे, ही कटिंग चालू आहे आणि नंतर आपण लगेच बेसला म्हणजे स्पंज लावणार आणि आपला बेस रेडी होईल. आणि थापडोलसाठी पण मी माझे रेडी करून ठेवतोय. आणि आपला मेंटेनन्स कसा करतो तो आपण सगळं दाखवणार आहे. आणि आज पहिली गोष्ट आपला टी शर्टचा पॅटर्न मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पंच वगैरे कट करतो आणि डायरेक्ट आपली पोरांनी तिकडे बेस वगैरे सगळं खोलायला चालू केलंय, मेंटेनन्स चालू केलंय, तर ते पण तुम्हाला दाखवतो, पोरांना भेटवतो तुम्हाला. काहीतरी बोलतात दादा, कोणाशी माझ्या गाडीशी बोलतायत, हे बघा माझ्या गाडीशी बोलतायत आणि विक्या भाऊ वहिनीशी बोलतोय. आता आपण कटिंग करून घेऊया आणि डायरेक्ट वाडीत जाऊन भेटतो तुम्हाला. चला विक्या, कॉन्टॅक्ट सेंड करू ना कटिंगचं.
हा करून टाक. हो, तुम्हाला नंबर दे दो,
हा
उसका नंबर दे दो.
दे देगे भाई, भाई दे देगे. तर चला आपण थोड्या वेळात भेटूया.
बाबा कसा स्ट्रगल करतोय.
Yes bro, musician only Ghatkopar
किती पंच घेतले रे?
आले आता 1300 रुपये खर्च, कारण नाव पण तसं आहे आपला, होणार खर्च. हे मेरा दोस्त का लडका है. पप्पा कोण आहे तुझा? नाव काय आहे पप्पाचं? नाव काय ते सांग.
ए प्रसाद साहेब बोलत.
हा का पप्पाचं नाव काय सांग, पप्पाचं नाव सांग तू पहिला, पप्पाचं नाव सांग. पप्पाचं नाव पप्पा नाही, चंदू आहे ना, चंदू पप्पा ना. बघा बाब इथे आहे.
पप्पा विचारा कोणाशी, पप्पा विचार कोणाशी बोलते.
पप्पा कुठे आहे? हाच आहे ना? कोण आहे पप्पा?
झेली ते
चंदूचा पोरगा आहे मित्रांनो हा, है ना.
एवढा खाऊ दिला तुला कोणी?
कोण दिला खाऊ?
मी.
आईला घेतला खाऊ, घेतला
फ्रुटी पण घे, फ्रुटी पण घे.
आपण दुसरं घेऊ.
घेतला आईला घेतला खाऊ.
का ते पण दे. हा काय
खावा बोल, खावा खावा.
पा कोण देणार? पा
पा दे पा दे पा दे, चल पा दे.
घेतलं. आता काढून कोण घेणार?
घे काढून घे, घे काढून घे खाऊ.
खाऊ घे घे खाऊ घे.
एक एक काढ, एक एक. हा हा, व्हेरी गुड. आणि हे कोण?
ते नको चॉकलेट.
हे नको, हे नको, काढ काढ.
बोल तुम्ही खावा.
एक खिशात ठेव.
हा काढ ना, हे काढ, हे काढ, हे काढ. हे नको.
बोल तुम्ही खावा, तुम्ही खावा.
तुला खिसा आहे, खिशात ठेव. खिसा कुठे?
तो ऋषभ कुठे गेलाय?
चल अंकल कडे तिकडे गाडी.
हे ऋषभ कुठे गेला?
बाय बेटा,
गेला तर पडत गेला होता.
अरे ह्यानी तापवला त्याला विनाकारण.
ए बेटा, बाय बाय.
टाटा बाबू,
ए सोनू बोलतच नाही.
टाटा टाटा.
काय
हे काय लागलाय संदेश?
काय टाकतो काय टाकतो? बाप बेडा.
थांब बाबू.
काय लागलं?
आणि माझा नातू, माझा पोरगा, जा जिते रो.
चावलं असेल. हा.
ती खोर पोरगा या चंदूचा, त्याला जेल बंद केलाय. बाबू कसे वाटतंय? हे काय पाहिजे
अरे वाट लागली पूर्ण, आताच बाली बनवलेली
तुला? ढोल पाहिजे ले. पप्पा कुठे? त्या पप्पा लय मस्ती खोर आहे बाबू. राहू दे ते, राहू दे. तू वाजवणार ना मोठं झाल्यावरती? मोठं झाल्यावरती वाजवणार ना तू? ए मोठं झाल्यावरती वाजवणार की नाही ते सांग. इथं ऐक, तू मोठं झाल्यावरती वाजवणार ना? हा, मोठं झाल्यावरती वाजवणार ना? काय वाजवणार? या रक्तदानला चालले आपले भाऊ.
मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? माझं नाव काय आहे मला सांग. माझं नाव काय आहे?
आई शपथ, कडक चाबू. कोणाचा आहे?
बॉल दे त्याला, त्याला दाखव ना.
हाय किंडर जॉय.
मी थापडोल खोला चालू केलाय वर्षान भाऊ. भाई तुझा ह्या वर्षी पहिला वर्ष आहे, तर काय एक्सपिरियन्स काय
लय भारी. अजून तर अजून करायचंय गणपती.
गणपतीत? हे ते जाऊ दे त्याला गाडी घेऊन.
मेन एक्सपिरियन्स.
आणि आपले भोंगे रेडी होतात.
हे बघा, या वर्षीचे कलर टी शर्ट प्रमाणे आपण मारतो. अजून एक हात बाकी आहे याचा. चला घसपट, काय बोलशील? 8 थर लावलेत भावा लोकांना.
काल 8 घर लावलं आम्ही, पण आम्ही 5 जण बेडवर होतो रात्री.
पोरींच्या आवाजात बोले ना ग.
तर मला इथं दुखत होतं, छातीला लागलेलं, पण त्या बाईने इंजेक्शन दिलं, छातीचं दुखणं गेलं आणि बोचाचं दुखणं झालं.
आपला भाऊ रक्तदान करतोय आमच्या मंडळात.
दिलेली पार्श्ववाडी गणेशोत्सव मंडळ असेल, बालमित्र मंडळ असेल अथवा यंग फ्रंट क्लब असेल, या सगळ्यांचे लहानपणापासूनचे या ठिकाणचे स्थानिक रहिवासी आणि सदस्य प्रशांत मुंगरे, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती कांचनताई वडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आराम, केळी भेटतील, बॉटल भेटेल, ते जमा करा आपल्याकडे, आणि कॉफी. चला भावाला आराम करू दे, ब्लड काढून घेतोय बघा.
त्यांचं पार्श्ववाडी गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत करीत असताना मी.
रक्तदान हे श्रेष्ठ दान. चांगलं आहे, चांगलं आहे. काय बोलला चंदू?
बायकोनी शिकवलं त्याला भांडे घासायला बरोबर.
भांडी घासायला शिकवलंय बोलल्या त्याच्या बायकोनी. शिव्या ऐकून इग्नोर करा, शिया चालू असतंय. इकडे बेसचं काम चालू आहे. इथे वर्षांत भाऊ आपला थापचा करतोय स्वतःच्याच, आणि इथे मी माझ्या थापचा अर्धा काढले. कपडे बघ कसे झालेत. आणि आजची फुल मजा आहे फुल. पत्या भाई तोड बसवतोय काय? तोड बसवतोय काय? काय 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 बोलला? तू बघ माझ्याकडे, तिकडे दाखव ना. आता फायबर आता आपण ट्युनर लावतोय थापडोलचं, आणि आपण ट्यून करणार आहे. आणि हा टेम्पररी म्हणजे असंच हे केलेलं आहे, काय ते स्पंज लावून ठेवलंय म्हणजे मापात. आणि नंतर त्याच्या आतमध्ये मी हे टाकणार आहे काहीतरी नवीन, तर बघूया आता. आणि आपली पोरं तिकडे सगळं बेसचं काम करतात, बेसवाले. आणि इथे घसपट वडापाव, वाट्या वडापाव, वाट्या वडापाव.
दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही.
फालतूगिरी करू नको. गोट्या वडापाव ब्लॉग मध्ये बोल ना काहीतरी, वडापावची ऍड कर आपल्या.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आणि बोल ना अजून.
मी पण लवड्या वडापावचा ब्लॉग चालू करणार आहे.
हा भाई सबस्क्राईब. किती ऑर्डर किती येणार ते काय?
बस एक एक ते सारखा सारखा नाही भागायचा.
भावाचा आयुर्वेदिक वडापाव म्हणजे यांचं दुकान आहे, शॉप आहे मेट्रो जवळ है ना.
इकडं खाली
जागृती.
आणि ह्याच्या पप्पा खूप भारी डान्स करतात भाई वडापावच्या बिझनेस वरती.
चड्डी घालून यायचं. दोन शब्द बोल काय, दोन शब्द.
15 ऑगस्टचा माणूस उभा आहे.
आणि आयुर्वेदिक वडापाव ह्याची पाव
थांब 2 मिनिटं, हे थांब. इस्लामच्या इथं जाऊन केस विचारून आलो.
केस विंचरायला चाललाय तो. आणि हा हे लोक हा आणि शैलेश पवार टकलांच्या जत्रेमध्ये जातात, म्हणजे तिकडे सगळे टकले येतात.
सगळ्यात मोठा तुम्हाला सपोर्ट करणारा किट्टू तेव्हा गेला. स्वीटी
आणि टकल्यांच्या जत्रेमध्ये या लोकांचा
जर हा बोलला ए इकडे घ्या जर हा बोलला
बिझनेस आहे साड्यांचा.
नको मारू रे.
वांग्याची भाजी बळबळीत झाली तर माझ्याकडनं 500 रुपये.
अबे काय येडा झालास का बे तू? अरे पण चुकलंय का ते? दाखवते काय करते बघ, दाखवते जरा ब्लॉग मध्ये दाखव.
खाली का नाही?
डोकं आहे त्याला प्लास्टिक लावला आणि कलर मारतोय.
ए दादू आहे दादू, देवा श्री गणेशा.
इधर भी पटेल नहीं करने की रहती है. काम कर रहे हो श्री गणेशा नहीं, तेरा तो फुल
फुल चालू आहे असं जरा भडकला तर मजा येते जरा.
गणपतीत मारणार आहे तुला.
दिन बचेगा तेरा, बस तेरा शोर भी बचेगा. जैसा वो तीनों का शोर बच गया, अभी चौथा तू ही है.
चालू आहे माझा थाप आता होत आलेला आहे. स्पंज कसा चिटकवतात ते बघा. हा आपला
बघा खालून बघा पूर्ण जास्त झालं.
नाही जास्त नाही,
जरा उठला भाऊ, बसू त्याला.
थोडा
काम करतोय मी.
काय लॉकडाऊनचं काम करतो, काय करतो?
आपण वाटलं कट करूया. कट अरे कटर दे, कटर दे
कटर दे, जास्त झालं.
थोडा.
भाई काम करतोय ना आता, तुला सांगितलं असतं आता मी काय.
हे कटर दे ना भावा.
हा तेच तेच
कटर दे ना साई.
बाहेर ठेवायला
चावर वार डायरेक्ट
2 मिनिटं कटर दे ना.
लय काम केले चंदने, चंदने लय काम केलंय, दमलाय तो.
जमलाय म्हणजे बसून बसून जमला. पहिली
हा
हे पहिल्यांदा काम करतोय, दाखवतोय तो पहिल्यांदा काम करतोय.
बार मी कुछ तो काम कर रहा है. बघा काय मी पहिल्यांदा काम करतोय.
चिंटू आण लवकर, चिंटू.
ते आपलं जरा जास्त झालेलं
चिंटू कासव घेऊन आला.
गेली तुला आता एडिटिंग करायची आहे.
काय
चंदूने बघ तुझ्या चालू कॅमेरामध्ये काय बोलला.
नाही आलं, नाही आलंय, ते नंतर चालू केलं. झाला बाबा आपला. बघ आता आवाज पहिल्यांदाच पंचिंग केली आहे ही. काय वाटतं चंदू वाजत काय जास्त झाली
ह्याने काय ब्लड डोनेट केलं?
सोन्याने?
यायला पुण्याचं काम केलं कधी कधी काय ते.
कधीतरी काय 8 वेळा केलंय.
8 वेळा
8 वर्ष म्हणजे आपल्या बीट्सला पण 9 वर्ष आले, 1 वर्ष कमी.
काय बोलतो? 8 वर्ष झालं
ना, 4 वर्ष, दर वर्षातून 2 वेळा.
म्हणजे एका वर्षाला दोन.
भाई लगेच पलटी, लगेच पकडला की नाही?
काय वर्षातून 2 वेळा, 6-6 महिन्यांनी.
अरे त्याचा हे बोलतोय तो, म्हणजे त्याचा डबल रक्त जात त्याला, 2 नस आहेत मोठ्या मोठ्या.
ते टाक ना बॉल टाक.
वर्षातून 2 वेळा केलंय की ते 8 वेळा आला बोलतो.
त्याचा भाऊ आला तुषार, त्याला चक्कर येते बाबा.
4 वर्ष झाली करतोय.
याचे नट कुठे आहेत
बारीक पण पुरा.
भाऊ? याचे नट भाईच्या आवाजाचे फॅन.
एक काढ रे घसपट.
हॅलो हॅलो, हे गुड्डे आला, हे गुड्डे आला. अरे बोल ना.
ते गेले
हा काम जरा आता
फुल त्याचे फॅन झालेले आहेत पब्लिक.
पहिलं सांगितलं असतं तर मग मी मागाशीच आलो असतो.
आणि वसुली बाय आलेले आहेत. ए वसुली बाय, वसुली बाय, टकल्यांच्या जत्रेमध्ये गेलेलास ना,
करतो तुला कॉल करतो ना, 15 मिनिटात करतो तुला.
गॉगल घालून फुल. ठीक आहे ठीक आहे, आला आला, चल लवकर आहे काम करायला.
हा हा
हा भावाला आपल्या बोल, क्या बोलेगा ब्लॉग में,
ना माझ्याकडे
बस लाइक शेयर सब्सक्राइब करो और क्या करो,
काय
कमेंट भी करो.
कमेंट भी करो और बताओ शुभम सर के बॉडी को रेट करो.
हा शिवम सर, हा भाई स्टुडंट आहे
आज का खतरनाक पंप आया असेल शुभम सर को.
शिवम सर. भावा यावर्षी 2025 गाजवणार आहे बॉडीमध्ये.
का भाई सॅक्रिफाईस करतो वाजून.
एखादा डब्बा दे आता बॅगेतून काढून, चल पटकन.
हा
कलरसाठी कलर मिक्स करायला डब्बा दे.
हाय डबा आहे, डबा आहे. पण मी मगाशी पण बोललो हा मालवणी नाही, पण यांनी मालवणीचं टी शर्ट का घातलं?
आता त्यांनी नवीन चॅनल हे केलं है ना.
हा नवीन चॅनल उघडणार आता म्हणून.
भाऊ मालवणी आहे,
हे डब्बे दे ना काढून.
तू मालवणी आहे, मालवणी आहे खरं सांग, तुझं सांग.
तुका काय वाटतं मग? कोकणी आम्ही, कोकणी. तुका काय वाटतं?
तेव्हा भावांनी हे बघ कोणीतरी टाकलं, हवेने उडलंय ते.
हवेने उडले.
दे दे लव भाई, सॉरी.
अशी आळशी पोरं आमची घेऊन या बोलतात आणि कुठे फेकतात बघा गाडी खाली.
ये दे दे चल.
हे ताई, हे बघ या थैलीमध्ये ना
चला आपला इन्स्ट्रुमेंट झालेला आणि आपला थापचा मी आतमध्ये बघ काय टाकलेलं आहे. म्हणे फुल काहीतरी वेगळं करतोय. अजून टाकू का विचार करतोय. हे अजून टाकू काय रे भावा?
टाक टाक अजून टाक.
केवढं टाकलंयस? एक पॅकेट टाकलंयस, अजून एक टाक मग ते आणखीन भरलेलं वाटेल चांगलं.
हा एक पॅकेट अजून टाकू. आणि सोन्या आपला भाऊ स्टँडला कलर मारतोय. भले तो त्याची मी मस्ती करतो पण कामाच्या बाबतीत तर काम करतो. हा त्यांनी हा वरचा आपला भोंगाचा स्टँड रंगवलाय पूर्ण. आता ह्याचं त्याचं काम चालू आहे.
कपडा घे ना, कपडा वरतून कपडा घे,
आणि हे काम सती नाही नितीश आणि सोन्याकडे सोपवलेलं आहे.
तू कपडा घे.
सोनू जय जवानचे फाउंडेशन आपले ब्लॉग बघतो आपला भाऊ. टायमात आला टायमात. चला भावाला बोललो स्वतःचं काम स्वतः कर आणि शिक, बरोबर की नाही? तुला सांगतो मी, शिकल्याशिवाय होणार नाही. चुकलं तरी चालेल, आज आवाज नाही येणार, उद्या आवाज येणार तुझा. हा बस चला.
चले साईडला आउट. एक बेस रेडी ना हा? हा जुनाच पंच आहे.
हा जुनाच पण ठेवला.
हा पंचिंग लावलेली आहे, पंचिंग.
बेस.
विक्की भाऊ चला चला, पोरांनी पंचिंग वगैरे लावलेली आहे. हे बघा पूर्ण बेस. आणि आपले टी शर्ट पण ह्याच कलरचे आहेत. तर पोरांनी काहीतरी केलं युनिक. पंचिंग पण सेम, फुल कडक. हे बघा
सगळेजण बरोबर आहे.
धैर्य बा फार्म हाऊस वरून आलेला आहे.
हाय, मी काम करताना पण दिसलोय.
हा हा काम करतोय बाबा. किती वेळात होईल आणि तुम्ही कधी लावायला चालू करणार आहे? म्हणजे फायबर?
ते आज जसं उद्या उद्या फायबर 15ला. 15ला उद्या की 15ला? 15ला. 15ला, ओके, 15ला.
अच्छा, 15ला.
सकाळी. आणि आम्ही 4 वाजता डायरेक्ट शोला भेटू आमच्या.
ओके. नखरे ना. हा कधी सुधारणारा व्यक्ती नाही आणि कधी सुधारणार पण नाही. तर त्याचं अशी फालतूगिरी चालू असते, काम कमी फालतूगिरी जास्त, जे त्याला पैसे भेटतात इथे घाटकोपर म्युझिशियन मध्ये, बरोबर ना?
कोणाचे?
घसपटचे.
हा, त्याला तसेच पैसे.
हा, हा, जोकर पाळून ठेवलाय, जोकर.
आम्हाला एंटरटेन करायचं. लाव.
हा त्याला लाव बाबा.
त्याला लाव, त्याला लाव. एकाच हात फिरव.
वर्षान भाऊ काय करतोय बघा आता. कधी केलेलं असं बेस थाप नाही ना त्याला. सोन्या हेल्प करतोय. मी तर त्याला बोललोय स्वतःचं काम स्वतः कर आणि शिक. मी आहे आयडिया द्यायला तुला, काय काय चुकलं तर मी सांगेल, बरोबर की नाही? पण शिकायचं. त्याला आपल्या थापमध्ये अजून एक तो पॅकेट टाकूया. कुठे गेला तो पॅकेट? यस, हा बघा अजून एक टाकूया. चला चलो. ये
बुडबुडे
बुडबुडे. आणि हे पॅक.
बुरबुर
आलं काम झाल्यावरती टी शर्ट वाटणार आहे, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
टी शर्टची पण पूजा.
हा,
टी शर्टची पूजा.
टी शर्ट दाखवणार पण ब्लॉग लेट येणार.
फुल टी शर्ट मी घालणार आणि असं उभा राहणार.
हा, घालायचा पण पोस्ट नाही, पोस्ट नाही करायची बाबा.
डेकोरेशनला पाहिजे ना, देऊन टाक पैसे.
दे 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 दे.
आज आपल्या टी शर्टची पण पूजा आहे आणि आपण आज नारळ सुद्धा देणार आहे आपल्या मंदिरामध्ये, जसं आपण दरवर्षी देतो.
दरवर्षी देतो.
आणि आपल्या जागेवरती पण आपण जिथे डेपोला द्यायचो नारळ तिथे पण देणार आहे आज.
ए कुठे जनरेटर लागणार आहे, जनरेटर.
ते पण बघा तुम्ही.
आणि आपण घाटकोपर डेपोला नारळ का देतो? कारण आपण तिकडून जुनं प्रॅक्टिस करायचो तिकडे,
जनरेटर लागणार आहे, जनरेटर.
2 वर्ष.
तर तिकडे आपण प्रॅक्टिस करायचो, तर आपण म्हणून तिकडे नारळ देतो दरवर्षी. आता वर्षान भाऊ बघा काय करतोय आपल्या.
ये म्हणता इसका फिटिंग नहीं किया, ये फिटिंग नहीं किया, बजरा नहीं है सही.
हा हा बरोबर आहे.
आता थाप बनून झालाय, बघू भाऊ काय करतो आता. दम नाही भावाच्या हवेमध्ये, दम नाही, दम नाही, दम नाही भावाच्या हवामध्ये.
नाही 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 नाही. चक्रीवादळ, चक्रीवादळ.
होल डायरेक्ट डिझेल मध्ये टाकलेले सगळे नट. एक शॉर्ट पडलं,
तर ते डिझेल परत जनरेटर मध्ये टाकायचं आहे.
टाकू शकतो असं
त्याच्यामध्ये इंजिन ऑइल मध्ये टाकायचं मिक्स करून, सगळं क्लीन होत जातं.
फोडायचंय. आणि मित्रांनो टी शर्ट तर वाटायचं, पण मी आंघोळच नाही केली आहे.
नट मारून तू याला
पण मी आंघोळ करून येईल आणि टी शर्ट आपले आज तुम्हाला दाखवले या ब्लॉगमध्ये. नाही भावा, आता मी आणतो ना टी शर्ट. हा, आपण नारळ वगैरे सगळं देतो आपण.
संध्याकाळी करू ना ते संध्याकाळी. अरे पोरं कोण नाहीत मग आता, त्यांनी पण आंघोळ नाही केली आहे.
मी तर लगेच करून.
मग मी पण लगेच येईल करून आंघोळ, मला टाइम नाही लागणार.
ठीक आहे, तू केली मी केली एकच आहे, मग तू कर.
हा ठीक.
नाही नाही, इन लोग करेंगे. भावा स्टँड घ्यायचा आता. चलो बाबू, हा गेल्या वर्षी बघितलं तुम्ही, ड्रम में ना आ रहा था, मालूम है? याद है क्या ब्लॉग में हो वाले ध्यांडी के ब्लॉग में? ये साल भी ना आएगा ना टच में? ठीक आहे. तर चला आता आपण इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवा. आपलं झालं आजचं मेंटेनन्स. आता टी शर्ट वगैरे दाखवतो तुम्हाला मी थोड्या वेळात इन्स्ट्रुमेंट ठेवून. चला तुषार कदम,
रक्तदान शिबिराला मोलाचं सहकार्य करतायत, त्यांचाही मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार. असं सहकार्य
प्रथमेश बिराडे, बिराडे शेट कुठे?
येणाऱ्या काळामध्ये राहू द्या अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. विकास जाधव, विकास जाधव आपला रक्तदान करताय, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप चांगलं. 2 दिवस या प्रोग्रामसाठी धडपड करणारे आम्ही आणि खास करून मंडळाचे उपाध्यक्ष असल्यामुळे खूप मोलाची जिम्मेदारी माझ्याकडे होती, पण ती आज जबाबदारी माझ्याकडे होती.
याला वाट बाबा तुझ्या नाकात कापूस टाकू का तुझ्या पण?
पण आज हा रक्तदानचा प्रोग्राम संपन्न होत आहे.
आणि डिक्लेअर करू का? पोरांचे रिॲक्शन बघा, सब खडे है. चलो घसपट काहीतरी बोल बाबा.
आलाय आमचा टी शर्ट वाटप आहे आता.
आणि हा दहीहंडीचे गाणे लागले रे. चला वाटूया का मग?
वाटूया वाटूया भाई वाटूया.
पण सगळेजण बोलतात लोगो आल्यावरतीच वाटूया.
नाही नाही, कोण आहे तो? त्याला
हा वाय पत्त्या वाय वनचडात.
हा बा आज डोनेट.
टी शर्ट वगैरे आणलेलं आपण. आणि आता आपण नारळ ठेवणार महादेवांना. आणि 2025 गाजवाला चालू आहे ना. हा आता टी शर्ट वगैरे पूजा होणार आहे. एक काम कर, नाही पहिला पूजा करून टी शर्ट ओपन करू. चला ए इथे बस, या साईडला. आता असंच ठेव, नंतर ओपन प्लॅस्टिक मध्येच ठेव बाबा. हा असं ठेव. ते टी शर्ट एक काम कर, प्लॅस्टिक काढतो खालचा. ए खालचा प्लॅस्टिक काढ. बाळू काका पण आलेले आहेत, आपले ब्लॉग बघतात ना ते. <laughs> चलो.
हर हर गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की, अंबे मात की. हे महादेवा, सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी तुला नारळ अर्पण केलेला आहे घाटकोपर म्युझिशियन यांनी. दरवर्षी गणपती असेल, नवरात्री असेल, कोणाच्या घरचा शुभकार्य असेल, त्या टायमिंग ही मुलं आतुरतेने आणि एकजुटीने त्यांचं वाद्य वाजवत असतात. ते सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी तुझ्या गणपतीची सुरुवात केलेली, गणेश उत्सवाची सुरुवात केलेली आहे. त्याचा नारळ तुझ्या चरणी त्यांनी प्रथमच अर्पण केलेला आहे, तो स्वीकार करून घे. आणि जर त्यांच्याकडून कधी काही चुकलं असेल तर त्यांना क्षमस्व असू दे व त्यांची पुढील सुरुवात या वर्षाची खूप चांगली आणि खूप भरभराटीची जाऊ ही तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बजरंग बली की हर हर साईनाथ महाराज की जय, मात की
फुल टी शर्ट 2025चा टी शर्ट. भाऊ आपला लिस्ट घेऊन उभा आहे टी शर्टची. आता आपण ते टी शर्ट बघूया बाहेर. रेडी खतरनाक हा भाऊ.
टी शर्ट बोलायचं राहिलं टी शर्ट.
नाही राहू द्या टी शर्ट आपण असंच. आता आपण ते ओपन करू टी शर्ट. पब्लिक चंदू चप्पल मत पेन, टी शर्ट दाखव भावा आज इथं उभा. हा डायरेक्ट ओपन बॅक आणि फ्रंट. टॅडीनीच ओपन केलंय भाई. ये इथे इथे आता पुढेच घेऊन ये. हा नाही नाही टाकणार तेव्हा मी भाऊ, आता नाही टाकणार. पब्लिक फुल शॉप.
छान असा पॅटर्न.
तोड तोड. येस
सर्टिफिकेट आलाय, सर्टिफिकेट आलाय.
दादू दादू एक पेन के बता. ते नाही नाही सोन्याचं वाटतं, सोन्याने आणलंय. ए दादू पेन
एक एक कवर आहे गपचूप.
घाल ना घाल. 25
आले आली बरोबर. चला बरोबर आली बरोबर.
चला टी शर्ट वाटायला चालू. चले जर्सी फुल जर्सी सोन्या वाय 46. अरे भाई पाठी भर बघ कसली चमकते याला. कडक कडक. माझी पण दाखव जरा फुल जरा बघ.
चलो चलो भाई लोग, 44 44 हाफ फुल.
हे कसं वाटलं बा?
आपले कसे डाऊन शोल्डर झाले की नाही लगेच?
असं
बॅक दे, back bicep,
बॅक दे, बॅक मार, बॅक मार, back मार, बॅक मार.
back double bicep, back double bicep.
मला नको, मी अजून जिम सोडली मी.
ए नीट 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 नीट.
कडक. आजचा ब्लॉग एवढा असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या.
आणि आता डायरेक्ट इथं असं साईडला येणार.
डायरेक्ट आता भेटू आपण 15 ऑगस्टला गाजवाला. चला टाटा बाय बाय. आता मयूर भेटलेला, वाजले आहेत आता 9, पण ब्लॉग आपला कधीच एंड झालेला आहे. तर भावानी मला ना छत्री फेकून मारली, ब्लड डोनेट करत होता. तर भावाची मी मस्ती केली, भावाने डायरेक्ट छत्रीच फेकून मारली, माझा गेमच केला. काय बोलशील मग?
होता करून याला छत्री फेकून मारली, असेच किडे केले त्याला मरेपर्यंत मारले.
मार खायचे भावाचे आपल्याला. आणि व्हिडिओ बघा आणि आपला ब्लॉग एंड. चला, हे कापूस याच्या नाकात घालणार आहे आम्ही आणि डेट झाली करून असं आम्ही फिक्स करून टाकतोय भावाची. या भावाची बघा नाकात टाकतात त्याच्या आम्ही.